नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे Subham Anwade आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार मित्रांनो. तर तुम्ही जे व्हिडिओमध्ये माझ्या सांगितलं होतं की कसा पुकारा मारायचं, तर ते तुम्हाला मी सांगणार आहो मित्रांनो, आणि बहुत तुमचं आवश्यक आहे. कारण जे आता तुमची जे स्वच्छता चाचणी आणि चापल्यता चाचणीमध्ये जे टेस्ट घेणार आहे तिथे आणि सर्वांनाच तिथे पुकारा मारायला लावणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक ऐका की कसं मारायचं आहे ते. तर तुमचं जे सुरुवातीला जे तुमचे जज वगैरे असतात आणि न्यायाधीश ते तुमचं ते चापल्यता चाचणी घेणारे असतात, ते चापल्यता चाचणीमध्ये तुम्हाला एखाद्या सपोज नाव वगैरे फक्त सांगितलं, सरनेम तुमचं नाव ना सरनेम नाही सांगितलं, तर तुम्ही डायरेक्ट जेवढं सांगितलं आहे तुम्ही पूर्ण शांततेपणे ऐका आणि त्याचनुसार तुम्ही तसा आवाज माराल. कारण तुम्हाला जे सरनेम वगैरे सपोज नाही सांगितले, फक्त सपोज नावच सांगितले, तर तुम्ही फक्त नावच तुम्ही असा पुकारा द्या ना. सपोज जर जसं नाव वगैरे सांगितले पूर्ण नाव, तर तसंच आपण जसं वकील साहेबाचं नाव सांगितले तर मेश्राम सांगितले तर मेश्राम वकील साहेब एवढाच मारायचं. कारण तिथं जे आपल्याला टीव्हीमध्ये वगैरे दाखवतं हजर हो, ते फक्त टीव्ही पर मर्यादा आहे, ते आपल्याला असं रिअलमध्ये मारून वगैरे नाही दाखवायचं आहे. फक्त जे वकील राहतात त्याला वकील साहेब म्हणून असा आवाज मारायचा आहे. जसं सपोज मेश्राम आडनावर आला तर मेश्राम वकील साहेब असा आवाज मारायचा. सपोज एखादी बांबोडे सरनेम राहिला तर बांबोडे वकील साहेब असा आवाज मारायचा मित्रांनो. त्याच्यानंतर सपोज एखादी गुन्हेगार सपोज त्याच्यावर काही केस वगैरे असणार तर ते तुम्हाला आवाज मारायला लावणार, तर त्याचं साधं साधं आवाज मारायचं. जसं साधं जसं करण मेश्राम राहिला तर करण मेश्राम असं साधा मारायचा. योगाजी दर्डे असं साधा साधा आवाज मारायचा मित्रांनो, फक्त नाव आणि सरनेम. आणि सपोज जर मॅडमचं जर राहिलं तर मॅडमचं पण तेच असते. जसं ॲडव्होकेट मॅडम राहिली तर सपोज त्या एखाद्याचा मडावी राहिले सरनेम, तर मडावी वकील मॅडम असं तुम्हाला पुकारा द्यायचा आहे मित्रांनो. तर हे पुकाराची अशी स्टेप आहे मित्रांनो, आणि तुम्हाला सेम असंच तुम्हाला पुकारा द्यायचा आहे मित्रांनो, तेव्हाच तुम्हाला मार्क देतील मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.